काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
काय सांगा तुमका, हिने राईट मारल्यान आणि माझ्या प्लॅनचो ना अक्षरशः इद्वास करून टाकला नाही माणसानं. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज कामोठ्याक कामोठे कॉल एक कामोठ्याक. चला माझ्याबरोबर. रिक्षा केली आहे. 1 वाजेपर्यंत पोहोचायचा. वाजले 12:45, 20 मिनिटं लागतील. हे जे तुमका आजूबाजू गाडी दिसतात ना पार्क केलेले, हे ना हय कॉर्पोरेट एरिया ह्यो सगळो. हय मोठमोठ्या ऑफिसांचो हब हा आणि हे सगळे एम्प्लॉईची गाडी आहेत. हे सगळे दोनव बाजूक बघा रस्त्याच्या. ह्या गाडयांमुळे हय जास्त ट्रॅफिक होता. पण ही बाकायदा पार्किंग हा, पे अँड पार्क. ह्या ना वळणापर्यंत पूर्ण पार्किंग असता. आणि इकडे ह्यो स्टेशन रोड हा, इकडे पार्किंग नाही. इकडे हे जे गाडी थांबलेले आहेत ते इकडे तिकडे दुकानात बँके बिंकेत जाणाऱ्या लोकांचे, किरकोळ थांबणाऱ्यांचे. आणि कारण ह्यो स्टेशन रोड हा पूर्ण. आणि इकडे Belapur स्टेशन तुमका माहितच आहे. कामोठ्याक चाललंय ना तर कामोठा तसा फारसा Belapur पासून लांब नाही आहे. म्हणजे ट्रेनने पण मी जाऊ शकतोय, असं काही नाही. पण ट्रेनने जाऊ तर प्रॉब्लेम हे होता की घराकडनं स्टेशन गाठू गया. मग घराकडनं स्टेशन गाठलास की स्टेशनवरनं परत खांदेश्वर नाही तर मानसरोवर स्टेशनला उतरायचं लागतं आणि मग थंयसून परत रिक्षाच करूची लागते. आणि मग ते रिक्षा करूची लागता आणि थंयसून मग डबल टिबल होता हो. आणि कॉलचो विषय कसो असता, टायमावर पोचायचा लागता, नाहीतर मग रिपोर्ट बिपोर्ट मारतात कामावर. म्हणून टायमात आपला आपला आपण गेलेला बरा. आणि आपला टायमात पोचाक माका आधी स्वतःक आवडता, त्याच्यामुळे आम्ही आपलो टाइम बघून याचो ओला उबेरचो तेवढ्या याच्यात व्यवस्थित पोचायचा प्रयत्न करते. ह्या बघा kokan भवन. kokan भवन आहे ना, ह्या आपल्या kokan साईड इथून सगळे आपल्या कोकणातले ना सगळे सरकारी जी कामं आहेत ना ती इकडून ऑपरेट होतात. ह्यो डावीकडे गेलो ना ह्यो डायरेक्ट मुंबई आणि इकडे आपल्या गाव साईडला म्हणजे पनवेलला जाता ह्यो. मग पनवेलवरनं आपलो मुंबई गोवा हायवे. आणि ह्यो सरळ गेलो हा, तो बेलापुरात आतमध्ये. इकडे पोलीस चौकी हा, RTO सगळे गाडी ओढून आणतात ते हाय ठेवतात. तेव्हा कोणा टोचनने उचलल्या ना किंवा येऊन मग घेऊन जातात आपापल्या गाडी. आणि ह्यो जो वरती तुमका ब्रिज दिसता ना, ह्यो मुंबईवरनं इल्लो हा. बेलापुरात ना कायची ट्रॅव्हल्स वगैरे ना आपण गावाक जाताना बेलापुरात आतमध्ये एंट्री सहसा मारत नाही.
म्हणजे अगदीच कोणाची सीट असली आणि खाली या ब्रिज खाली इलो तर, पण नाहीच नाही, कारण मी हमेशा कायम ना माका अकडे ठेवतात उभे करून. आहे बघा तो जो बघा खाली इलो, हे जे गाडी येतात तेव्हा मुंबईवरनं चिल्लेत आणि माका हय नेमको या स्पॉटवर ना ताटकळत उभो करतात. आणि सांगणार काय सांगा, 6:30 वाजता ये, गाडी 6:30 वाजता येणार आणि 7:30च्या अगोदर येत. कारण पण तसाच आहे, कारण ट्रॅफिक मुंबईत त्यांका भरपूर मिळतं, त्यामुळे होता त्यांका 7, 7:30. आणि समोर मित्रांनो काय व्ह्यू आतो बघा, आकाशान काय अक्षरशः म्हणजे कापूस बिपूस असं पिंजलेलो दिसता, वर उडावता तो, तसं काय तो दिसत होतो. त्या मेट्रो स्टेशन हा केंद्रीय विहार बघा, भारी काय व्ह्यू आतो, काय मस्त व्ह्यू बघा, तर डोळ्यात साठवून ठेवण्यासारख्या.
वातावरण ना पावसाचा.
पडत तर नाही, कल भरपूर पडलो, संध्याकाळी भरपूर पडलो, आज पडत तर नाही, वातावरण फुल करून ठेवलं ना. ऊन कमी हा, गरम होता. Kamotheत जाऊसाठी आता लेफ्ट मारला, आपण हायवे सोडलो आणि इथून पुढे बघा थोडा म्हणजे Kamotheत आतमध्ये जायपर्यंत ना ग्रीनरी आहे थोडा मस्त, असं वाटतं की दोन्ही बाजूने अशी झाडं वगैरे आहेत. रस्तो तिकडे आहे, या बाजूक मी आता डाव्या बाजूक आपल्या इकडे बऱ्यापैकी अशी हे आहेत, म्हणजे झाडं वगैरे आहेत. तो रिक्षावालो भैया सांगता तिकडे करंजाडी म्हणून एक एरिया पनवेलचो, ते बरोबर करंजाडीच्या समोर ना आपला नवीन एअरपोर्ट झाला, तिकडे एक ब्रिज हा, त्या ब्रिज वरती म्हणता बरेच स्पॉट होते थंयसून, म्हणजे डोंगर बिंगर असे सगळा दिसता. त्यामुळे नजारो जरा संध्याकाळचं थोडंसं चांगलं असतं. तो म्हणता संध्याकाळच्या वेळेत म्हणतात हे मरीन ड्राईव्ह करून टाकतात लोक, एवढी गर्दी असते. ते एकदा नक्की तुमका मी दाखवेन. मी पण एरियात गेलोय तिकडून, नाही असं नाही बऱ्याच वेळा, पण संध्याकाळचा वगैरे मला काय माहिती नाही, पण मी नक्की एकदा तो गेलाय त्या बाजूक ना तुमका नक्की दाखवेन.
साईटवर पोचलोय, नेमके ठिकाण माहिती नाही, चाललंय बघूया काय आता. ह्या कळंबोली काय हा, माका सांगितल्याने की Kamothe का एरिया हा कळंबोलीचा.
बघूया काय आता. हा, हो का, बाजूला. ठीक आहे मित्रांनो, व्ह्यू बघा काय भारी वाटतं तो आकाशामध्ये ना. चला, काम जरा करते कॉलचा आणि मग तुमका.
5:30 वाजले. एका साईडवर इले बाहेर, आता दुसऱ्या साईडला वाशीवर चाललो. वाशीला Vashi प्लाझा जाऊचा, एका साईडवर चाललो. बघूया आता तर काय नाही का, लवकर जाऊ गावात. चला. अचानक ना 4-4:15ला फोन करून सांगितल्याने की कॉल आहे एक Vashi प्लाझाक. तर आता वाजले आहेत 5:30 आणि पोचापर्यंत नाही म्हणशाल तरी 6, 6:30. सिनियरला फोन करून सांगितलं, बाबा वेळ झाला माका, पोचाक पण वेळ होईत. ते बोला ठीक आहे, बोललो आता ते जाऊन चला, काय प्रॉब्लेम नाही. तर Belapur क्रॉस करतोय. मगाशी येताना ना ब्रिजच्या खालून इल्लो आपण, आता वाशीक जाऊचा त्याच्यामुळे ब्रिजच्या वरूनच जाणार आपण. तर ब्रिजच्या वरून Belapur आणि ह्या आमचा Belapur, Belapur वरून बघा टॉप वरनं. आणि मगाशी तुमका दाखवलंय तसा ह्या kokan भवन, विभागीय आयुक्त कार्यालय kokan भवन, इकडे आमचे सासूबाई कार्यरत आहेत. आणि बरोबर त्याच्या समोर या सिडको भवन हा, इकडे आमचे मेवणे कार्यरत आहेत. आणि पुढे बघा इथून ना सगळे हे ना मोठमोठे ऑफिसेस आहेत. म्हणजे हे बघा रिझर्व्ह बँकेचा मेन ऑफिस आहे. हे बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. Belapurात ना सगळ्या सरकारी ऑफिस आणि बँका यांची ना हेड ऑफिसच सगळी, आणि सगळी मोठमोठी बिल्डिंग आहे बघा.
Belapurला तुमका सगळे
Belapur जसा सोडताव ना मित्रांनो तसं बघा हे समोर तुमका एक या दिसता मंदिरासारख्या, तर ह्या पॅगोडा
बघूया. आहे बघा गोल्डन पण एकदा ते
इकडे मी पण अजून कधी गेले नाही, पण तुमका मी नक्की एकदा ह्या दाखवेन. मस्त भारी आहे इकडे. आणि रात्रीची ना लाईट वगैरे छान दिसते. येताना बघूया, जर माका मिळालं ना तुमका नक्की दाखवेन. रात्रीची लाईट वगैरे ना मस्त दिसता रस्त्यावरून वगैरे, तर तुमका दाखवेन. वेळ झालो हा भरपूर हा. चांगल्या टायमाच्या लयच बाहेर गेला. काय मगाशी तुमका बोलले तसं सिनियर का माहिता, पण ते लोकांचो मगाशी फोन येऊन गेलो, वाट बघतात, माझो नाविलाज होतो. एक काम झाल्याशिवाय दुसऱ्या कामाला जाणार तरी कसं माणूस ना. आता जवळ पोचल्याच जमा आहे बघा, इलेच आहे तनिष्क प्लाझा. आणि इकडे बघा कामोठ्यात शितडी नाही होती पावसाची, ऊन होता, एवढा भयंकर ऊन होता. आणि हय बघा पाऊस सनसनीत पडान गेलो. वला किती दिसता आता बघा, बघा पाणी पण साठलेला.
काम झाला, 6:30 वाजले, लवकर झाला, वेळ नाही लागला. आता ओला बुक केलंय, डायरेक्ट घर. Vashi स्टेशनला जाणार होते, म्हटलं महाराज जाऊन ते पाऊस हा आणि माका ह्या भेटताना मुश्किल हा. काय गर्दी असते रे आता आणि चढताना वगैरे प्रॉब्लेम होतो तो. तर म्हटलं जाऊन दे, रिक्षा करूया, ओलाच जाऊया.
यंदा पावसाक काय झाला काय समजत नाही.
तनिष्का ज्वेलरी खतरनाक आता बघा, भारी ना लवली. ह्यो Vashi प्लाझा म्हणून एरिया आहे, ह्यो Vashi प्लाझा. मी जिकडे गेलोय तिकडे तिकडे सगळं ना लॅपटॉपचं हब वगैरे ते सगळ्या गोष्टी असतात. भरपूर भरपूर शॉप आहेत. कोणाक जर तुमका लॅपटॉपचं वगैरे काय रिक्वायरमेंट असत ना, तिकडे बघू शकता. मस्त. मी आतमध्ये जाऊन फिरायला नेलंय, बघितलं. माझा काम झाला तर मग वाट बघतोय ओलावाल्याची. पाऊस पडता बघा, आता नाही मोठं नाही, आपण आता परत मोठं गेलो पडा.
काय सांगा तुमका, हिने राईट मारल्यान आणि माझ्या प्लॅनचो ना अक्षरशः इद्वास करून टाकला नाही माणसानं. हिने आता गाडी घातल्या ना पाम बीचला, माका जावचा होता हायवे. म्हटलं तुमका ती पॅगोडाची लाईट वगैरे आणि ता दाखवीन. झाला हिने राईट मारून शाप सगळ्याचो माझो मूड ऑफच करून टाकल्या ना. आता पाम बीचने चाललो.
रिक्षावाल्यान फिरवल्यान आणि भलत्याच ठिकाणी उतरवल्यान. तेका सांगत होतय, तिकडून राईट मारू नको, सरळ चल. जवळजवळ ना 500 मीटरचा तरी त्याचा अंतर मी वाचवीत होते. तर त्यांनी माका ना भलत्याच इकडून डीमार्ट कडनं असो ना भोवळत भोवळत घेऊन गेलो आणि नको त्या गलीतून. तेका सांगतोय मी की अरे बाबा, माका माहिती आहे ना, मी सांगते, पण काय ते ऐकत नाही. त्यांका मॅप दाखवतो तसं ते चलतात, पण का ऐकलो नाही. शेवटी माका हाणून नऊ खंय उतरवल्या तर माझ्या लोकेशन पासून पाठी उतरवल्या नाकडे. आमच्या या मंदिर आहे बघा, या बघा, या मंदिराच्या आहे त्यांनी माका उतरवलं. काय सांगा, माका चलाचा लागला त्याच्याबद्दल काय नाही, मी काय 2 मिनिटात पोचान, पण मी स्वतःचे पण वेळ घालवला आणि उगाच काहीतरी केलं आणि माझा डोक्या फिरवलाय. एरियात तर पोचलंय. आज उलटा सुलटो झाला, कामाचे दोन कॉल पडल्यामुळे, एक ह्या टोकातून दुसरं त्या टोकात, त्यामुळे फिराफिर झाली. आता पोचलंय. आजचो व्लॉग हय संपूया. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराच करा आणि कमेंट करा हो.